नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series and also to our YouTube channel. आपल्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आणि आपल्या या यूट्यूबवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण B A second year sem फोरच्या विद्यार्थ्यांसाठी इकॉनॉमिक्स शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये युनिट वनच्या अंतर्गत वन पॉईंट टूमध्ये Functions of Commercial Banks हे टॉपिक आपण शिकणार आहोत. याआधी आपण एका व्हिडिओ लेक्चरमध्ये वन पॉईंट वनमध्ये कमर्शियल बँक म्हणजे व्यापारी बँका अर्थ आणि व्याख्या हा भाग शिकलो होतो आणि आजचा जो भाग आपण शिकणार आहोत ते आहे व्यापारी बँकेचे कार्य म्हणजेच फंक्शन ऑफ कमर्शियल बँक्स. तर व्यापारी बँकेच्या कार्याच्या अंतर्गत आपण जे शिकणार आहोत ते कार्य अशा प्रकारे. व्यापारी बँकेचे कार्य, पहिलं कार्य प्राथमिक कार्य, याला प्रायमरी फंक्शन असं म्हणतात. दुसरं दुय्यम कार्य, याला सेकंडरी फंक्शन असं म्हणतात. आणि तिसरं अदर फंक्शन, इतर कार्य किंवा एजन्सीचे कार्य. इन शॉर्ट, व्यापारी बँक ती सार्वजनिक असो की खाजगी असो, तीन प्रकारचे कार्य व्यापारी बँका पार पाडतात. मग त्यामधलं पहिलं जे कार्य आहे ते प्राथमिक कार्य, दुसऱ्या प्रकारच्या कार्याला दुय्यम कार्य, तिसऱ्या प्रकारच्या कार्याला म्हणतात एजन्सीचे कार्य. सुरुवातीला आपण मेन पॉईंट पाहणार पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याचं विश्लेषण करणार आहोत आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर व्यापारी बँकेच्या प्राथमिक कार्याच्या अंतर्गत सगळ्यात महत्त्वाचं कार्य येतं ठेवी स्वीकारणे. व्यापारी बँकेच्या प्राथमिक कार्यामधलं पहिलं कार्य म्हणजे ठेवी स्वीकारणे, दुसरं कार्य म्हणजे कर्ज देणे. तर व्यापारी बँकेच्या प्राथमिक कार्यामधलं पहिलं कार्य ठेवी स्वीकारणे आणि दुसरं कार्य म्हणजे कर्ज देणे. ठेवी स्वीकारणे, पण ठेवी कोणकोणत्या प्रकारच्या असतात? चालू ठेवी ज्याला करंट डिपॉझिट म्हणतात, बचत ठेवी ज्याला सेव्हिंग डिपॉझिट म्हणतात, मुदती ठेवी ज्याला फिक्स डिपॉझिट म्हणतात आणि आवर्ती ठेवी ज्याला रिकरिंग डिपॉझिट असं म्हटलं जातं. त्यानंतरचं प्राथमिक कार्यामधलं दुसरं कार्य म्हणजेच कर्ज देणे.
कोणकोणत्या प्रकारचे कर्ज? त्यामध्ये पहिलं कर्ज आणि अग्रिम, Loans and Advances. दुसरं कर्ज रोख प्रत्यय म्हणजे Cash Credit. तिसरं अधिकोष अधिविकर्ष म्हणजे Bank Overdraft. तीन प्रकारचे कर्ज देण्याचं कार्य व्यापारी बँका करतात आणि हे कर्ज देणे व्यापारी बँकेचं प्राथमिक कार्यामधलं दुसऱ्या प्रकारचं कार्य आहे. त्यानंतर आपण पाहू दुय्यम कार्य, सेकंडरी फंक्शन्स कोणकोणत्या करतात व्यापारी बँक, ते आपण पाहणार आहोत. दुय्यम कार्यामध्ये पहिलं कार्य तर हुंड्या वटविणे म्हणजे discounting of bills of exchange. दुसरं कार्य दुय्यम कार्यातलं ते म्हणजे पैसे पाठविणे. दुय्यम कार्यातील तिसरं कार्य म्हणजे मौल्यवान वस्तू सांभाळणे. दुय्यम कार्यातील चौथं कार्य म्हणजे प्रवासी चेकची व्यवस्था करणे. पाचवं कार्य व्यापारी बँकेच्या दुय्यम कार्यातील ते म्हणजे विश्वस्त म्हणून कार्य करणे. सहावं कार्य गुंतवणूक करणे. सातवं कार्य खरेदी विक्रीचे व्यवहार करणे. आठवं कार्य ए टी एमची व्यवस्था करणे. नववं कार्य पत कार्ड म्हणजे क्रेडिट कार्डची व्यवस्था करणे. आणि दहावं कार्य दुय्यम कार्याच्या अंतर्गत व्यापारी बँकेचं ते आहे पत पैशाची निर्मिती करणे. हे एकूण दहा प्रकारचे कार्य व्यापारी बँका करतात आणि या दहाही कार्यांना दुय्यम प्रकारचे कार्य असं म्हटलं जातं. तिसऱ्या प्रकारचं कार्य आहे व्यापारी बँकेचं, त्याला म्हणतात इतर कार्य, अदर फंक्शन्स किंवा एजन्सी स्वरूपाचे कार्य, ज्यामध्ये पहिलं कार्य येतं रकमा गोळा करणे, दुसरं कार्य शोधनाचे कार्य करणे, तिसरं कार्य रकमांचे स्थलांतरण करणे आणि चौथं कार्य सुरक्षा संग्रहाची व्यवस्था करणे. हे चार कार्य व्यापारी बँकेच्या तिसऱ्या प्रकारचं कार्य म्हणजे इतर कार्याच्या अंतर्गत येणारी कार्य आहेत. तर या ठिकाणी आपण प्राथमिक कार्य, द्वितीय कार्य आणि इतर कार्य असे व्यापारी बँकेचे तीन कार्य पाहिले आणि त्या अनुषंगाने त्या तीन प्रकारच्या कार्यामध्ये कोणकोणत्या कार्याचा अंतर्भाव होतो ते या ठिकाणी आपण या पॉइंट्सच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण हे जे सगळे प्रकारचे कार्य आहे ते सविस्तर समजून घेऊ, त्याचं स्पष्टीकरण आणि त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. तर सविस्तर स्पष्टीकरण कशाचं? व्यापारी बँकेच्या कार्याचं. Details analysis and explanations of functions of commercial banks. सुरुवात करूया पुन्हा एकदा प्राथमिक कार्यापासून. प्राथमिक कार्यामध्ये पहिलं कार्य येतं ठेवी स्वीकारणे. म्हणजे कस्टमर किंवा लोक किंवा जनता आपल्याजवळील जो पैसा बँकेत नेऊन जमा करतात आणि बँक ती पैसा स्वतःकडे ठेवून घेते, त्या कार्याला म्हणतात ठेवी स्वीकारणे. पण लोक आपल्याजवळील पैसा बँकेमध्ये का ठेवतात? कारण आपल्याजवळला पैसा बँकेमध्ये ठेवला तो कधीही आपल्याला काढून आणता येतो, म्हणजे त्या पैशामध्ये रोखता असते. सोपं उदाहरण घेऊ की आपण समजा एखाद्या पैशातून सोनं विकत घेतलं आणि सोनं आपल्या घरी आहे आणि आपल्याला जर एखादी पाच रुपयाची वस्तू विकत घ्यायची असेल तर आपण सोनं काही दुकानात नेऊन पाच रुपयाची वस्तू आणू शकत नाही. म्हणजे सोन्यामध्ये रोखता, कॅश हा गुणधर्म नसतो. पण पैसे जेव्हा आपण बँकेत टाकतो आणि ते पैसे आपल्याला कधी रोख स्वरूपात मिळते, कोणते खरेदी आपण करू शकतो. आणि म्हणून असं म्हटलं जाते की बँकेमध्ये आपण जे पैसे ठेवतो त्यामध्ये रोखता हा गुणधर्म असते. रोखता हा गुणधर्म असते म्हणूनच लोक बँकेमध्ये आपले पैसे ठेवतात, ज्याला म्हणतात ठेवी स्वीकारणे. दुसरं कारण आहे उत्पन्न. घरी पैसे ठेवले तर वाढत नाही, उलट ते खर्च होतात, चोरी होतात. पण बँकेत पैसे ठेवले तर त्यावर व्याज मिळतो, म्हणजे उत्पन्नही मिळतं, म्हणून लोक बँकेत पैसे ठेवतात. आणि ठेवीचं तिसरं कारण आहे ते म्हणजे सुरक्षितता. बँकेतील पैसे कधी सुरक्षित असतात, विशेषतः राष्ट्रीयकृत बँकेत, प्रायव्हेट बँकेत तेवढं काही खरं नाही. तर या तीन कारणामुळे लोक बँकेत पैसे ठेवतात, त्याला म्हणतात ठेवी स्वीकारणे. तर लोकांकडून पैसे गोळा करणे हे प्राथमिक कार्य आहे प्रत्येक व्यापारी बँकेचं, त्याशिवाय बँक चालू शकत नाही. आता ठेवीचे प्रकार कोणते? पहिला प्रकार चालू ठेवी, ज्याला म्हणतात Current Deposit. हे अशा प्रकारचे पासबुक बँक खाता आपण उघडतो ज्याला करंट डिपॉझिट असं म्हणतात. त्यामधले व्यवहार रोज होतात, दिवसातून किती वेळा पैसे काढा आणि किती वेळा पैसे टाका, त्यावर काही बंधनं नाहीत. छोटे मोठे जे दुकानदार आहे, उद्योगधंदेवाले लोक आहेत, ते बँकेमध्ये अशा प्रकारचं खातं उघडतात, त्याला म्हणतात चालू ठेवी, करंट डिपॉझिट. त्याच्यावर फार कमी प्रमाणात व्याज बँक आपल्याला देतं. दुसऱ्या प्रकारचं जे एक अकाउंट असतं, खातं असतं, त्याला म्हणतात बचत ठेवी. यावर बंधनं असतात, आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा पैसे तुम्ही टाकू शकता आणि काढू शकता, कितीही पैसे टाकू शकता, कितीही पैसे काढू शकता, याला म्हणतात बचत ठेवी. जे इंडिव्हिज्युअल आहेत, व्यक्तिगत जे खाती असतात ते बचत ठेवी असतात, सेव्हिंग पासबुक असतात. यावर थोडंसं आपल्याला व्याज पण मिळतं.
तिसऱ्या प्रकारचे जे खाते असतात त्याला म्हणतात मुदती ठेवी म्हणजे फिक्स डिपॉझिट. या अंतर्गत चार वर्षे, दहा वर्ष अशा एका विशिष्ट मुदतीसाठी आपण पैसे बँकेमध्ये ठेवतो. ते मुदत संपायच्या आधी आपल्याला ते पैसे काढता येत नाही. यावर खूप चांगला व्याज आपल्याला मिळतो. अशा प्रकारचे खात्यामध्ये आपण जेव्हा बँकेमध्ये पैसे जमा करतो तेव्हा त्याला म्हणतात मुदती ठेवी, फिक्स डिपॉझिट. आणि चौथ्या प्रकारचं जे एक खातं असतं त्याला म्हणतात आवर्ती ठेवी म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. तुम्ही पाहिलं असेल की धंदेवाल्यांकडे एक माणूस येतो आणि त्याच्याकडून दोनशे, चारशे, पाचशे रुपये जमा करतो पूर्ण मार्केटमध्ये आणि ते पैसे बँकेमध्ये जमा करतो. याला म्हणतात आर डी म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. दर दिवसाला किंवा दर आठवड्याला किंवा दर महिन्याला एक विशिष्ट रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा करणे त्याला म्हणतात रिकरिंग डिपॉझिट म्हणजे आवर्ती ठेवी. यामुळं काय होतं की एक चांगला अमाऊंट तयार होतो आणि तो अमाऊंट आपल्याला पाहिजे तेव्हा काढता येतो. तर विशेषतः जे छोटे मोठे धंदेवाले लोक आहेत, व्यावसायिक लोक आहेत, ते अशा प्रकारचं आर डी अकाउंट बँकमध्ये काढत असतात. तर प्राथमिक कार्यामध्ये पहिलं कार्य ठेवी स्वीकारणे. आणि किती प्रकारच्या ठेवी स्वीकारल्या जातात? चार प्रकारच्या: चालू ठेवी, बचत ठेवी, मुदती ठेवी आणि आवर्ती ठेवी. मग दुसरा भाग येतो प्राथमिक कार्यातला, तो म्हणजे कर्ज देणे. पैसे आपल्याकडून जमा करतं बँक, त्यावर बँक आपल्याला व्याजही देतं, कर्मचाऱ्याचा पगार देतो, इतर खर्च करतो आणि म्हणून बँकेला काही उत्पन्न मिळणं गरजेचं असतं. ते उत्पन्न मिळण्यासाठी आपण जे पैसे बँकेमध्ये जमा केले ते पैसे बँक इतर लोकांना कर्ज देते, त्याला म्हणतात बँकेचं प्राथमिक कार्य म्हणजे कोणतं? कर्ज देणे. आता कर्जाचे प्रकार आपण पाहू. कर्ज आणि अग्रिम. एखाद्या व्यावसायिकाला एखाद्या कामासाठी जर कर्ज पाहिजे असेल तर तो त्याच्याकडील काही वस्तू तारण ठेवून म्हणजे गहाण ठेवून बँकेकडून पैसे घेते, त्याला म्हणतात कर्ज किंवा अग्रिम. यावर बँक त्यावर त्या कर्जावर काही व्याज आकारेल आणि ते व्याज त्या कस्टमरकडून वसूल घेईल, ते झालं बँकेचं उत्पन्न. दुसरं असतं रोख प्रत्यय म्हणजे Cash Credit. एखाद्या व्यावसायिकाला किंवा एखाद्या व्यक्तीला दीर्घ मुदतीचं कर्ज पाहिजे असेल तर तेवढ्या रुपयाचं कर्ज एखादी बँक त्याच्या नावानं मंजूर करेल आणि त्याच्या पासबुक म्हणजे त्याच्या खात्यामध्ये तेवढे पैसे रोख स्वरूपात जमा दाखवेल. अशा प्रकारच्या कर्जाला म्हणतात रोख प्रत्यय. आणि मग गरजेनुसार तो व्यक्ती म्हणजे ग्राहक त्या खात्यातून कर्जाचे पैसे काढून खर्च करेल आणि त्यावर बँकेला व्याज मिळेल.
तिसरं असतं अधिकोष अधिविकर्ष, Bank Overdraft. आता याला समजून घ्यायचं असेल तर सपोज तुमचं बँकेमध्ये खातं आहे आणि त्या खात्यामध्ये एक लाख रुपये तुमचे जमा आहेत, पण काही कारणानं तुम्हाला एक लाख वीस हजार रुपयाचं काम पडलं. बँकेत तुमचे आहेत फक्त एक लाख रुपये, तुम्हाला गरज आहे एक लाख वीस हजाराची, म्हणजे वीस हजार जास्त पाहिजे. अशा वेळेस तुम्ही बँकेला विनंती करणार, बँक तुमची विनंती मान्य करणार आणि मग जरी तुमच्याजवळ एक लाख रुपये आहे बँकेत तरी तुम्हाला बँक एक लाख वीस हजार रुपये देणार, म्हणजे वीस हजार रुपये जास्तचे देणार. ते वीस हजार रुपये एक प्रकारचं कर्जच असतं, पण अशा कर्जाला म्हणतात अधिकोष अधिविकर्ष किंवा Bank Overdraft. पण बँक हे सगळ्याच कस्टमरला देतं का? नाही. ज्याचं क्रेडिट आहे, ज्याच्यावर विश्वास आहे बँकेचा, अशा कस्टमरला अशा प्रकारे Bank Overdraft म्हणजे एक प्रकारचं कर्ज देत असते, त्यावर बँकेला व्याज मिळतं. तर अशा प्रकारे कर्ज देणे या कार्याच्या अंतर्गत बँक तीन प्रकारचे कर्ज देत असते आपापल्या कस्टमरला, ते म्हणजे कर्ज आणि अग्रिम, रोख प्रत्यय आणि अधिकोष अधिविकर्ष. त्यानंतरचा भाग आपण पाहणार आहोत बँकेचे दुय्यम कार्य, Secondary functions of commercial banks. यामध्ये पहिलं येतं हुंड्या वटविणे. हुंड्या वटविणे हे व्यापारी बँकेचं दुय्यम कार्यातील पहिलं कार्य आहे. आता हुंडा हुंड्या वटविणे म्हणजे काय? सपोज दोन व्यापारी आहेत, अ आणि ब. अ व्यापाऱ्यानं ब व्यापाऱ्याकडून माल घेतला, अ व्यापाऱ्यानं ब व्यापाऱ्याकडून माल घेतला, तर ब व्यापाऱ्याला अ व्यापाऱ्याकडून पैसे मिळणं गरजेचं आहे की नाही, कारण त्यांना माल विकला, बरोबर आहे. पुन्हा सांगतो, अ व्यापाऱ्यानं ब व्यापाऱ्याकडून माल विकत घेतला तर अ व्यापारी ब व्यापाऱ्याला पैसे देणार की नाही? द्यायलाच पाहिजे. पण अ व्यापाऱ्याकडे पैसे नसेल तर अ व्यापारी एका कागदावर लिहून देतो की माझ्याकडे तुझे एवढे एवढे पैसे आहे, ते पैसे मी तुला इतक्या दिवसानं देईल, समजा एक महिन्यानं देईल. मग तो कागद कोणाकडे आहे? ब कडे आहे. ब वाल्याकडे कागद आहे, अ लिहून दिला की मग मी तुला इतके इतके पैसे देणे आहो. ब व्यापाऱ्याला एक महिन्याच्या आधी जर पैशाची गरज पडली तर तो कागद तो बँकेत घेऊन जाईल, बँक त्या कागदाला जवळ ठेवेल आणि तेवढे पैसे त्या व्यापाऱ्याला देईल.
आणि मग त्या कागदावरले जे पैसे आहेत ते पैसे बँक अव्यापाऱ्याकडून वसूल करणार. अशा प्रकारचा जो व्यवहार असतो त्याला म्हणतात हुंड्या वटविणे. आणि आधुनिक काळामध्ये खूप सारे मोठे मोठे व्यवहार अशाच प्रकारे होतात आणि म्हणून मग व्यापारामध्ये लोकांना रोख रकमेची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे हुंड्या वटविणे म्हणजे एक प्रकारचं कर्ज देण्याचं असतं आणि हे कर्ज असतं बँकेचं दुय्यम कार्य. त्यानंतर आहे पैसे पाठविणे. म्हणजे एखाद्या व्यापाऱ्यानं एखाद्या दूरच्या सिटीतून काही माल विकत आणला, बोलावला आणि त्याला पैसे पाठवायचे आहे, तर त्याचे पैसे काय करेल तो बँक मार्फत पाठवेल, आर टी जी एस करेल किंवा ड्राफ्ट पाठवेल किंवा आजकाल इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफर होईल किंवा A T M A T एमच्या माध्यमातूनही आपण पैसे पाठवू शकतो. तर अशा प्रकारे कस्टमर कस्टमर एकाकडून दुसऱ्याकडे पैसे पाठवण्याचं कार्य पण बँकेला करायचं असतं, यावर पण बँकेला कमिशन मिळतं. हे झालं बँकेचं दुय्यम कार्य. तिसरं कार्य आहे मौल्यवान वस्तू सांभाळणे. तुमच्या घरी काही दागिने असतील, सोनं असेल, काही महत्वाचे डॉक्युमेंट्स असतील, ते जर घरी ठेवले तर चोरी होऊ शकतो आणि म्हणून त्या वस्तू तुम्ही बँक लॉकरमध्ये जमा करू शकता. त्यावर बँक थोडंसं चार्ज आकारेल. त्याला दोन चाव्या असतात, एक तुमच्याकडे आणि एक बँकेकडे. तुम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही जाऊन तुमच्या वस्तू पाहू शकता. अशा प्रकारे मौल्यवान वस्तू सांभाळण्यासाठी बँक व्यवस्था करते, लॉकर म्हणतात त्याला. हे झालं बँकेचं दुय्यम कार्य. त्यानंतर आहे प्रवासी चेक्स, ट्रॅव्हल चेक्स. सपोज तुम्हाला एखाद्या दूर सिटीत जायचं आहे आणि म्हणून रोख पैसे सोबत नेणं रिस्की असतं, म्हणून तुम्ही पैसे तुमच्या अकाउंटमध्ये टाकणार, तुम्हाला तेवढ्या रुपयाचे चेक्स देणार बँक, ते चेक्स तुम्ही स्वतः सोबत घेऊन जाणार तुमच्या बॅगमध्ये, तुमच्या खिशात, आणि वाटलं तिथं गरज पडले तिथं ते चेक तुम्ही देणार. म्हणजे तुम्हाला रोख पैसे घेऊन फिरण्याची गरज पडत नाही. ही जी व्यवस्था असते याला म्हणतात प्रवासी चेक. पण आजकाल या इलेक्ट्रॉनिक काळामध्ये याचं एवढं महत्त्व उरलं नाही, कारण लोकांकडे खूप सारे ॲप्स आहेत आणि ए टी एमचे वगैरे कार्ड आहे, त्याच्यामुळे याचं तेवढं आता काम राहिलेलं नाही. त्यानंतर आहे विश्वस्त म्हणून कार्य करणे. सपोज तुमचा एखादा मोठा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायामध्ये येणारे पैसे जमा करणे, तुमच्याकडून देणारे पैसे दुसऱ्याला देणे, हे सगळं काम तुमची बँक तुमच्यासाठी करते, म्हणून त्याला म्हणतात विश्वस्त म्हणून कार्य करणे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्याच्याकडे नोकरीला आहात किंवा तुम्ही एखाद्या शाळेत नोकरीला आहात आणि ते शाळेवाले तुमच्या अकाउंटमधून तुम्हाला पगार करणार, म्हणजे तुम्हाला पगार त्या मालकानं नाही दिला, कोणी दिला, बँकेनं दिला. अशा प्रकारचं जे काम असतं त्याला म्हणतात विश्वस्त म्हणून कार्य करणे.
दुय्यम कार्यामध्ये आणखी एक कार्य तर गुंतवणूक करणे, कारण बँकेला खूप सारा खर्च करावा लागतो, वेतन द्यावे लागतं, व्याज द्यावं लागतं आणि म्हणून बँकेला पैसे कमावणं गरजेचं असतं. आपण जे पैसे बँकमध्ये जमा करतो ते जमा झालेले पैसे बँक शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करते, प्रॉपर्टी विकत घेते, दुसऱ्या बँकेमध्ये पैसे जमा करते किंवा लोकांना कर्ज देते, बँक स्वतः शेती वगैरे विकत घेईल. या सगळ्या गोष्टीला म्हणतात गुंतवणूक करणे. हे बँकेचे एक दुय्यम कार्य आहे. त्यानंतर आहे खरेदी विक्रीचे व्यवहार करणे, म्हणजे शेअर्स विकत घेणे, शेअर्स विकणे, प्रॉपर्टी विकत घेणे, प्रॉपर्टी विकणे किंवा एक कस्टमरसाठी अशा प्रकारची व्यवस्था करून देणे. या सगळ्या कार्याला म्हणतात बँकेचे दुय्यम कार्य, खरेदी विक्रीचे व्यवहार करणे. मग त्यानंतर परिचित कार्य आहे ए टी एम. आधुनिक काळामध्ये ज्याला आपण ऑटोमॅटिक टेलर मशीन म्हणतो, वेगवेगळ्या ठिकाणी जागोजागी ए टी एमची सुविधा करणे की ज्यामुळे काय होईल, कस्टमरला सोयीचं होईल आणि बँकेच्या कर्मचाऱ्यावर कामाचा बोजा पण वाढणार नाही. एक ए टी एम मुळे त्याला कर्मचारी नेमण्याची गरज पडत नाही आणि मग त्याचा फायदा पण होतो, कोणाचा, बँकेचा, आणि कस्टमरचा पण फायदा होतो की त्याला तात्काळ पैसे उपलब्ध होतात. तर हे पण एक दुय्यम कार्य आहे व्यापारी बँकेचं. त्यानंतर आहे पत कार्ड, म्हणजे क्रेडिट कार्ड्स देणे आपल्या कस्टमरला. क्रेडिट कार्ड्स म्हणजे असं कार्ड की तुमचे पैसे खात्यात असो की नसो तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल, तुम्ही वाटेल तेवढे खर्च कराल, म्हणजे तेवढे पैसे तुमच्या अंगावर कर्ज होईल त्या बँकेचं आणि ते तुम्हाला व्याजासहित वापस करावे लागेल. अशा प्रकारचं एक कार्ड असतं ए टी एमचं कार्डासारखं, त्याला म्हणतात पत कार्ड किंवा क्रेडिट कार्ड्स. आणि दुय्यम का कार्यामध्ये पतपैशाची निर्मिती करणे हे एक आणखी महत्त्वाचं कार्य आहे. पण एक पॉईंट तीन मध्ये पतपैशाची निर्मिती करणे हा एक स्वतंत्र भाग आपण शिकणार आहोत. पण या ठिकाणी एवढं आपल्याला समजता येईल, पतपैशाची निर्मिती करणे म्हणजे एक प्रकारचं कर्जच देणे. तर असे एकूण दहा कार्य आपण या ठिकाणी समजून घेतले की जे दुय्यम कार्याच्या अंतर्गत बँकेला करायचे असतात. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं कार्य आहे इतर कार्य किंवा एजन्सीची कार्य, other functions of commercial bank. यामध्ये येतं रकमा गोळा करणे, म्हणजे कस्टमरला येणारे पैसे कस्टमर स्वतः जमा नाही करणार तर बँक जमा करणार. सपोज तुम्ही एखाद्या ठिकाणी फॉर्म भरता आणि ते ऑनलाईन फॉर्म भरता भरता तुम्हाला ऑनलाईन परीक्षेची फी पण भरावी लागते फॉर्मची.
मग ते जे पैसे आहे ते बँकेत गेले ना तुमचे, जिथं तुम्ही फॉर्म पाठवणार त्यांच्याकडे नाही गेले, म्हणजे त्याच्या वतीनं त्या बँकेनं ते पैसे जमा केले, त्याला म्हणतात रकमा गोळा करणे. दुसरं उदाहरण, सरकारचे जर तुम्हाला टॅक्स वगैरे द्यायचे असेल तर तुम्ही डायरेक्ट बँकमध्ये भरू शकता, म्हणजे सरकारचे पण पैसे कोण जमा करतं, बँक जमा करतं, याला म्हणतात रकमा गोळा करणे. त्यानंतर शोधनाचे कार्य करणे, म्हणजे तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला पैसे द्यायचे असेल तर तुम्ही त्याच्या हाती कॅश न देता बँकेत जाऊन त्याच्या खात्यामध्ये तुम्ही जमा करता, बँक ट्रान्सफर म्हणतो आपण त्याला, किंवा तुम्ही ऑनलाईन पैसे एखाद्याला ट्रान्सफर करता. तर अशा प्रकारे शोधनाचे कार्य करणे म्हणजे कस्टमरसाठी ते पैसे देणे त्या कस्टमरच्या वतीनं. त्यानंतर आहे रकमांचे स्थलांतरण करणे, तेच व्यवहार एटीएमच्या माध्यमातून पैसे पाठवणं, बँक ड्रॉपच्या माध्यमातून चेकनं पैसे पाठवणं. तर अशा प्रकारे रकमा एका कस्टमरच्या खात्यातून दुसऱ्या कस्टमरच्या खात्यामध्ये पाठवून देणं, त्याला म्हणतात रकमाचे स्थलांतरण करणं. सुरक्षा संग्रह याच्या आधी पाहिलं होतं, लॉकरची व्यवस्था करणं, कागदपत्रे आणि मौल्यवान वस्तू सांभाळणं हे एक कार्य बँक करत असते, याला पण एजन्सीचे कार्य असंच म्हणतात. आणि विदेशी विनिमय संधीचे कार्य, म्हणजे तुम्हाला जर पाकिस्तानला जायचं असेल, चायनाला जायचं असेल तर आपले पैसे तिथं चालणार नाही, अशा वेळेस आपले भारतीय रुपये बँकेत जमा करायचे आणि मग चीनला जायचं असेल तर चायनीज पैसे तुम्हाला ते बँक देणार. अशा प्रकारच्या कार्याला म्हणतात विदेशी विनिमय संधीचे कार्य. तर इतके कार्य व्यापारी बँका करत असतात आणि यावर व्यापारी बँकांना कमिशन मिळतं आणि व्याज पण मिळतं. तर हे सगळे Functions of Commercial Banks, व्यापारी बँकेचे प्रमुख कार्य तीन आणि त्याचे उपकार्य आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर याच्या माध्यमातून थोडंसं रिव्हिजन म्हणून आपल्याला पाहता येईल. व्यापारी बँकेचे कार्य कोणतं? प्रायमरी फंक्शन म्हणजे प्राथमिक कार्य, सेकंडरी फंक्शन म्हणजे दुय्यम कार्य आणि अदर फंक्शन्स म्हणजे इतर कार्य, असे एकूण तीन प्रकारचे कार्य आणि त्याचे पुन्हा उपभागही आपण पाहिले आणि त्याचं स्पष्टीकरणही आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर व्यापारी बँकेचे कार्य समजण्यासाठी हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये याला शेअर करा.
कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स लिहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या विषयावर कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहेत त्याबद्दल तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी शैक्षणिक आणि इतर माहितीपर व्हिडिओज या चॅनलवर उपलब्ध आहेत. तेव्हा या संधीचा नक्की फायदा घ्या, अभ्यास करा, अभ्यास एन्जॉय करा, समजून घ्या आणि काही प्रॉब्लेम्स वाटत असेल तर नक्कीच सांगा. Thanks for watching. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वन पॉईंट थ्री पाहणार आहोत, म्हणजे प्रत्यय निर्मिती बँक कशी करते तो भाग आपण समजून घेणार आहोत. तर see you again next time. Thanks for watching. Thank you.